शिरपूर तालुक्यातील आमदाराच्या सासरवाडी असलेल्या गावातच पाणी टंचाई. शिरपूर पॅटर्न म्हणून अख्ख्या देशात गाजणाऱ्या शिरपूर तालुक्याचे नाव आज पाण्याअभावी पुसट होत असल्याचे चित्र आहे. तालुक्यातील नटवाडे गावातील झोंबऱ्या पाड्यातील गावकरी मूलभूत सुविधांपासून वंचित दिसून येतात. शिरपूर शहरापासून दहा ते अकरा किलोमीटरवर नटवाडे गावात पाणी पुरवठा का होत नाही? शिवसेना तालुका संघटक मुकेश शेवाळे यांनी ग्रामीण भागातील गावकरी यांची समस्या काय ही मोहीम सुरू केली असून त्यांनी नटवाडे गावाला प्रत्यक्ष भेट देऊन गावकरी यांना विचारणा केली असता मात्र विचित्र परिस्थिती समोर आली आहे. नटवाडे गावातील झोंबऱ्या पाड्यातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. एकीकडे जलनायक म्हणून प्रसिद्धी मिळवणारे जलनायकांना या गावाचा विसर पडला की काय, असा सवाल या माध्यमातून उपस्थित होत आहे. या गावात पंधरा दिवसात पाणी येते अशी परिस्थिती असताना या ठिकाणी नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. महिलांना तीन ते चार किलोमीटर पायपीट करून लांबून पाणी आणावे लागत आहे. असे असताना देखील अनेक योजनांपासून नटवाडे गाव वंचित आहे. आदिवासी तालुका असताना देखील या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या विकास कामांना प्राधान्य देण्यात आलेले नाही. पंतप्रधान आवास योजनापासून अनेक घटक अद्यापही वंचित आहेत. पंतप्रधानांचे स्वप्न आपल्याला हक्काचे घर मिळावे म्हणून पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत संपूर्ण भारत देशातही मोहीम हाती घेतली असताना नटवाडे गावातील गावकऱ्यांना हक्काचे घर मिळालेले नाही. मग विकासाचा गवगवा करून आम्ही विकास केला असा प्रचार करून तीस वर्षापासून सत्तेत असलेल्या जलनायकांनी कोणाचा विकास केला हा देखील संशोधनाचा भाग आहे. शिवसेनेचे तालुका संघटक मुकेश शेवाळे यांनी या मोहिमेच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या शासन दरबारी मांडण्याचा निर्धार केलेला आहे.
एक हफ्ते में कितनी बार पानी आता है
एक दिन नहीं तो दो दिन.
और कितने दिन के बाद में पानी आता है?
एक हफ्ता.
नहीं, सीरियस, सही सही बोलना. कितने तो आपको कहाँ पर जाना पड़ता है पानी लेने के लिए?
पंद्रह दिन में. नंदी पे.
यहाँ से कितना किलोमीटर दूर जाना पड़ता है? दो किलोमीटर दूर आपको पानी भरने के लिए जाना पड़ता है. तो रोज जाते हो क्या आप पानी भरने के लिए? अच्छा.
आज आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी नटवाडे गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की एकीकडे शिरपूर तालुका हा जलमय झालेला आहे, असे इथले स्थानिक आमदार यांना जलनायक म्हणून ओळखलं जातं, परंतु इथे आल्यानंतर परिस्थिती फार वेगळी आम्हाला दिसली. या ठिकाणी पंधरा दिवसाने एक वेळा कुठेतरी पाणी येतो आणि या लोकांना ते पाणी उपलब्ध होतो. त्याच्याने हे पंधरा दिवस आपलं पाण्याचा पूर्ण वापर करून आपला उदरनिर्वाह करीत असतात, त्या पाण्याचा वापर करीत असतात. परंतु पुन्हा पंधरा दिवसानंतर यांना इथून दोन तीन किलोमीटर असलेल्या नदीजवळ जाऊन तिथे जाऊन यांना पाणी घेऊन यावं लागतं. अशा पद्धतीने हे परेशान आहेत. आणि याच्यानंतर आजपर्यंत हा तालुका आदिवासी असला तरी सुद्धा देखील हा भाग इतका का दुर्मिळ झालेला आहे की या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत अद्याप एकही लोकांना पक्क घरं संडासी मिळालेले नाहीत. याचा अर्थ या ठिकाणी काय चाललेला आहे हा देखील संशोधनाचा भाग आहे. परंतु आम्ही आता या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी हा मुद्दा उचलणार आहोत व इथल्या लोकांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल, याचा घरपर्यंत पाणी कसं पोहोचवता येईल यासाठी आम्ही मान्य जिल्हाधिकारी सो यांना देखील निवेदन देणार आहोत.